हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Can. कॅनचा मराठीत अर्थ करू शकणे, करण्यास समर्थ असणे, मोकळीक असणे, शक्य असणे, जसताचा डब्बा, द्रव्य पदार्थ, अन्न इत्यादीसाठी उपयुक्त डबा होत आहे. कॅनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Can you drive a car? दुसरा वाक्य आहे, I have bought a can of beans from the supermarket. तिसरा वाक्य आहे, Smoking can lead to lung cancer. चौथा वाक्य आहे, You are wrong and I can prove it. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.